काय
याला ते ब्लॉग बनवलं, हे बनवलं इकडे.
ते ब्लॉग बनवले आता तर. तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये.
पोरगी असेल तर तिकडे जाशील.
आता मित्रांनो बघा, हा हा बादशाह आहे आपला, विषय ना.
हे थांब,
अरे छत्री.
अरे छत्री घे बायले, छत्री घे,
हे आपला फोटो, ग्रुप फोटो.
छत्र्या घ्या.
घे, तुला घेता येत नाही.
कसं आहे?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. कधी आला?
आजच आलाय रे.
आज आलो. तर आता चाललोय गणपती आणायला. हा आणि ह्या दोघींना आवाज हे काय आहे?
हे छत्र्या तर घ्या, छत्र्या, पाऊस येतोय.
अरे आणतोय बघ दादा.
अरे किती एकच नाही, मोठी गेला पोपटलालची
टाकीन उलटवून समजली काय?
त्याला पाऊस
नाहीशी करून जाऊ.
थांब दादा, येतो ना, थांब.
थांब दादा.
थोडा वेळ थांबू.
दादन पोपटलालची छत्री आणली ते शेवटीला.
नाद नाही पाहिजे.
पोपटलाल पटपट.
अरे हा मात्र तर खाली जाऊन चालत चला तोपर्यंत चालू सावका सावका चलो.
चलो.
रित्या वगैरे गेला ना खाली? तर रित्या गेला.
नाही, त्याला फोन कर.
ह्या बघ, ए पोपटलाल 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 पोपटलाल, मला वाटतं की
हा आमचा पोपटलाल आहे तारक मेहता मधला. त्याला पोरगी नाही भेटत आहे. तुमच्याकडे जर असली पोरगी तर द्या,
नको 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 नको, तुझी बायको माझी.
कमेंट मध्ये लगेच मेसेज करा.
नको, ईशानची बायको माझी.
ए ईशान वाट लावला ईशान.
माझी बायकोच नाही ना.
या दोघींना तर कोण हायच नाही ना भाव ना कोण.
ए!
चालल्यात बघा कशा.
ए!
नाद नाही पाहिजे.
कोणी बसायला पाहिजे छत्रीमध्ये.
नाही. हा हे बघा इथं आता ब्रिज वर आलोय. नजारा फुल इज्जत
खाली काय नव्हता का मागवायचा?
काय चांगला दिसतोय काय? काय चांगला काय विषय नाही.
अनिस, अनिस,
आणि खोट खोट.
मला सांगतो सुजी, फोटो पाठव मला.
हा
हा?
हे पण लय भारी आहे आणि लगेच काय
ए नाव गाडीवरती नावं कशी टाकली मला फोटो पाठव असं सांगतो हा.
टाकायचं मेलेल्या
आणि
पोपटलाल पोपटलाल
दोघी.
मला सांगतो मी नावं नाही टाकणार नाही. आत्ता गाडीवरती बघितला आणि
गोल्या मार मला, किती गोल्या मारली नाही.
गोळ्या मारलाय बाई, नाद नाही
ताव ताव आणि आत्ता गाडीवरती बघितला तर नावं सेम माझी मी टाकले तशी आणि टाकलेत. म्हणून सांगते खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
तर नाही करायची नाही.
माझी कॉपी तुम्ही करता, माझी
हा ते हा
ह्यांनी ह्या माणसानी माझी कॉपी केली, या माणसानी माझी कॉपी केले.
रशी मी बांधली होती, त्यान पण बांधला.
माझी पण.
हा
ही माझी कॉपी सगळ्यांनी केली नाही बघा.
नाद पाहिजे
ही काय, ही काय चिटिंग
किंग आहे इकडे.
ईशान.
आहे.
किंगचा विषय नसतो.
अख्ख्या वाडीत माझी कॉपी केली नाही बघ. टी-शर्ट
थांबा आता सोडायला, आता सोडतो मी आजच्या दिवस, त्याला मी उद्या बघतो.
हा
अरे तू छत्री पोपटलाची बंद कर.
कंटाळा आला रे, कंटाळा नाही असा विषय नाही बघा.
ईशानला बरोबर सुटवायला तरी
ईशान तुझ्या हातात आहे. ईशान ईशान काय
ईशान पलतोय का?
<laughs> बोलतोय तो?
तुम्ही झाला ना आमच्या कॅमेऱ्यामध्ये
हा
आयटम सांगितलं नाही, बघू नको. तू बघितला असा ना तुझी बायको माझी.
ए ए ए ईशान ईशान ए ईशान या झाडाच्या पुढे गेलास, तुझी बायको माझी.
बघ कशाला तुझी बायको माझी हे
ईशान
बघा तुझी बायको माझी पहिलेच सांगतोय.
ए ईशान बघ इकडं बघ. ए
लाजतोय का पोरींसारखा?
लाजतोय
ईशान चप्पल मला दे ती.
दोघं जण बाबाजी कशाला मग घालतो कुणाचे ना कधी. आता मस्त काय चिक्कल असा घेणार अंगा उडवून एकदम बेकार कसा असा आहे बहुचा इथपर्यंत असा इथपर्यंत घेऊन उडवून आता चिखल मस्तपैकी नाही.
नदीत उडी मारायची तर होती पण अंघोळ करून आलोय म्हणून जाऊ देत.
हां नाही ते तुझा नंबर लागला असता, असा काही विषय नाही, ह्या वर्षी गेला असतास तू.
इथं उडी मारते पण पाणी पण खूप भरलं आमच्या नदीत. दाखव आपल्या खाडीचं पाणी किती आहे.
अल्ल दिसत नाही मग.
जला जला जाऊ आम्ही आलेली कशाला खेकड्यानी मासं पकडायला, पण पाणी जवळ मासं काय पकडायला याच्यात?
काय पकडायला हिरव्या धरत आता मग. <laughs> आता तिकडे जाऊया डायरेक्ट आता, मग चालू करतो व्हिडिओ परत. तर आम्ही आता चाललोय गणपती आणायला. हा बघा इकडे आलो, जातो वर.
हे माणसं भेटले, माणसं भेटले.
माणसं भेटलेत, माणसं भेटली हरवलेली. काय हरवलेली माणसं?
मी पण नाही घातलं.
काय तू पण नाही घातलास?
आम्ही विसर्जनला घालवलं.
हा
कोण देणार घालून घालून कोण देणार तुम्हाला?
करून ठेवले.
आम्ही नाही खाणार तेव्हा.
आम्ही इस्त्री करून ठेवले.
इस्त्री मारून ठेवले.
इथं हे चिखल आहे बरोबर उतरा.
11 नंबर
11 नंबरची ना आणलेली.
11 नंबरची गाडी आहे.
वगैरे खाली येते. कुठे खाली बघितली.
नाही मी चाललाय उद्या, चाललो मी रात्री. हा
लगेच गुल होतोय तो, थांबत नाही. आलास तरी कशाला?
त्यांनी काय
इकडं बरीच माणसं आहेत. बाप्पा बाप्पाला हे
गणपती बाहेर काढते मी.
हे गणपती आपले आहेत ना, हे गणपती आपले आहेत ना.
कोणाकोणाचे आहेत?
पुन्हा
मग चला.
तिकडचं आहे
टाकीन जवळ खाली.
अगं हा खरा वाटतं गणपती घ्यायला आलाय.
खाली कोण? हा ना बाई, नाद नाही पाहिजे.
आकाशाला
आपले खाली
चला.
चला खाली.
चला, इकडं आलो होतो गणपती बघायला.
खालीवर खालीवर.
तिकडं आपले खाली त्या
खाली
हे सावकाश तिथं पाय घसरतो बघ.
साईडला.
तनूला बघितली ना खालीवर.
अरे शिंद्यांच्या इथं
मी पहिल्याच बोललो तिकडे कोणाच्या हे दिया.
वरती कोणी चढवला?
तसं ना विषय.
मला आवाज आहे म्हणून वर आलो मी.
अरे मी इथं मला माहिती होता, मी फक्त त्यांना भेटायला आलो.
या आमच्या भावाचा विषय कसा माहितीये? या आमच्या भावाचा जिथं जिथं दिसल तिथं लगेच जायचं.
काय तो लेट करंट आहे <laughs> असा विषय आहे का?
ट्रेंडिंग.
काय
चप्पल ट्रेंडिंगचे,
चप्पल.
ना हा बाय, विषय नाद नाही पाहिजे.
ट्रेंडिंग नाही ट्रेंडिंग.
हा जावा, तू आतमध्ये नाही जायचंय, ते ओरडणार.
मोरया मोरया. आणताय सर्व गणपती. आपले माणसं गेले तिकडं.
पुढच्या वर्षी.
लाव.
आला असेल ना व्हिडिओ मध्ये, एक सिनेमॅटिक भेटला पाहिजे.
मोरया मोरया. बोला आपण पण.
1, 2, 3, 4.
हा हा, चला आम्ही जातो आता तिकडं बघायला.
मूर्ती.
काय
गाडी आणली
येत आहे येत गणपती घेतला तिथं आहेत. हा का नाद नाही पाहिजे, नाद करतो. मला मला चालतो, काय विषय नाही असा. ढाकला बघ काय ते. हे उंटा
हॅलो.
बाप्पाला घेतलेला आहे इकडे बघा, बघितलं असा व्हिडिओमध्ये. आणि आता गाडी आलेली आहे, गाडीतून न्यायचं आहे. गाडी घेतली आता. मोरया.
त्याला बोल, नितीनने सांगितलं नाही माझं. ए सूट पैसे तुझ्याकडं ब्लेड घेऊन मण्यारचा माझा.
100 ब्लेड घेऊन आलो.
काय घ्यायचं?
नितीन दादाने सांगितलं ना बोल, विसरलो ना मी.
काय?
हे आणायला.
बाया ज्ञाना इथे ये ना, इथे ये ज्ञाना, तिकडे बघ बाप्पासोबत फोटो काढ. अरे इष्टी आता गेली, मला वाटलं की नाही जाणार आहे.
अरे तू लावशील अगरबत्ती?
ए विनय इकडे, विनय इकडे, सुप्रिया इकडे.
हो हो अण्णा, 2 मिनिटं घ्या, संतोषांना बसूया.
लांब आहे, काढ ना लांब आहे. हे संध्या पाटी.
हा गणपती
तू बघ गेलाय.
बायकोन थांबवला.
ए रित्या.
नाही दाद तिकडे गेला तो राख्याचा.
चला चला, एक आतमध्ये जा. हा एक बसेल ना, अजून दोन बसतील माग.
काय
बाबू, तू एकटा नको जा.
काय बोलतोस?
आम्ही फोटो काढायला येतोय, थांबा.
हा हा नाही भाई, थांबतो ना, फोटो काढायला येतो ना. हा बघा याला फोटो काढायचे देतो मी.
फोटो काढायला येतोय. आमचा गणपती बाप्पा आहे, आमचा गणपती बाप्पा आहे.
हा ना ले बघा म्हातारी झाले.
अरे म्हातारे आले आमच्याकडे. चाल.
हा येलोवर काट्या बिट्या घ्यायला लागले विषय.
अरे वा, काय चमकते! अरे वा, काय छान दिसते रे गाठी बघ. अरे वा, कलर छान आहे गाडीत.
म्हणजे म्हणजे काय माहिती दात काय करतो तू?
कलर एकदम छान मॅचिंग आहे पण बघा ना, कलर दोन्ही कलर मॅचिंग.
हा आपला भोंद्या आहे, म्हणजे नाव प्रणय आहे पण लाडाना मी भोंद्या बोलतो त्याला. फुका बिका मारते बायला, फुका नसते मारते अशा. हे थांबा, हे
पळतात कुठं?
पलतायत त्यांना समजत नाही काय नाही ना.
तेच ना. एक आमचा एक मित्र पाठी राहिला, म्हणजे भाऊ पाठी राहिलेला आहे.
हे ऐक तर माझा ऐक, ए माझा ऐक, मी सांगतो माझा ऐक.
कमी असेल तर मला सांगा.
अर्धे गणपती गेलेत गाडीतून आणि अर्धे चालत चाललेत.
लांब गाडी घेऊन.
ए गणपती बाप्पा मंगलावरती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगलावरती.
अरे मोरया, मोरया,
1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार,
अरे 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
त्याला आवाज बसलाय.
हा आवाज छान आहे तुझा, मोठा आवाज आहे.
नाचायचा अजून भाई, बोमटायचा. विनायक काय करताय?
गणपती वाल्यानं बसा बसा बसा, गणपती वाल्यानं पटापट. तो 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 तुकडा लागला तरी चालेल, मूर्ती बघा तुझी. तुझ्या अंगात येतो घरी. राहू दे, पकड अशी.
येतोय ना परत खाली लगेच ये.
हा येतो.
ए सुजित वगैरे येतोय खाली, आपल्याला थांबायला सांगितलं नाही, थांबायला सांगितलं नाही ते खाली.
कोणी?
सुजित येतोय तो, फोटो वगैरे काढायचे ना. येतोय.
3 4.
1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार,
अरे 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती आणले घरी आणि आता पाऊस चालू झालाय, बरं झाला गणपती आणताना नाही पाऊस आला एवढा, लय जोरात पाऊस आहे. हे बघा, हे बघा,
हे बघा, हे बघा, हे असे नमुने पण भेटतात.
ए, माझा फोटो काढाय घेता.
ए बाय, तुझं नाव काय?
आता बाय बोलायचं नाव
अरे चॉकलेट, बाबांनी चॉकलेट दिली.
तुला चॉकलेट कुठं आहे?
हो.
हा?
तुला भेटेल चॉकलेट, मला द्यायचा येडे, मला द्यायचा.
बर्थडे बर्थडे.
गणपती म्हणजे आज निखिलच आहे.
हा.
निखिल दादा आहे?
केलं.
हो, इशूचा पण आहे म्हणून निखिल दादा टी शर्ट घातला.
इशिका पण आहे ना बर्थडे?
हो.
लावून ठेवते.
डेकोरेशन कसं आलाय? कडक साधाच आहे, असा काही विषय नाही. तू दिसणार आता तुला ना, तुला दात आहेत, दात आहे, दात आहेत तुला,
तुला नाही
तुला सर्व पाहिजे पण खायचं.
दात आहेत तुला, दात आहे. हा दाखवते आहेत, तेव्हा दोन आहेत.
दात आहे दात हाय दात.
दाखव दाखव दादा ग.
आहेत
कसं करायचं सा?
दादा का, दादा का,
अरे
दात दाखव.
दादा का, दादा का, दादा का, दादा का?
कसं खायचं? कसं खाते तू? किमची कशी खाते?
नाही.
हा दोन आहेत, एवढे.
दो हात बारीक आहेत.
दोन दोन.
कडक झालं. फोटो बिटो काढून झालं काय?
हो हो.
हा झालं काय? मेहंदी नको दाखवते मला, तर घाण वाटते ती मेहंदी मेहंदी बघत
असं बोलू नको, तुला व्हिडिओ मध्ये पागल बोलते.
काय
असं बोलला तुला व्हिडिओ मध्ये पागल बोलते.
काय मेहंदी मी तुला, तू पण आहेस, असा विषय नाही.
खिडकी खाल्ली तू? खिडकी खाल्ली? हा, खिडकी खाल्ली?
चल
नाही.
चल.
बघा इकडं फुल मजा आहे, सर्वजण आलेत मस्त. विनायक ओय,
हे शार्दूल, शार्दूल हसते बघ अशी व्हिडिओ शार्दूल.
बघितलं बघितलं.
हा.
असते बरं, हात असते बेसन असते.
आता बघा असतं बघ.
दात दिसलं तुझ्या आता.
दात आहे, दात दिसलं, दिसले दात तुला आता.
हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर.
हाय.
हाय. आता काय बाबा?
दुपारी आरतीला या सर्वांनी.
हा.
आता परत आपण आरतीला भेटूयात. आमच्याकडे आरती पण बघा तुम्ही.
हा, आपण विनोद काका नाही ना आले आरती बोलायला. काका बघत असाल व्हिडिओ तर यावं लवकर जरा, या आरती बिरती बोल. अजून दिवस हा गाणे वगैरे बोलायला कोण नाही.
गाणी बोलायला कोण नाही.
काय वाटतं, यायला पाहिजेत काका?
यायला पाहिजे.
हा, ए काय काका यायला पाहिजेत विनोद काका?
याय पाहिजे,
हा,
यायला पाहिजे.
पाहिजेच ना.
ए यायला पाहिजेत काय?
येस. आमचे शाहीर आहेत ते, शाहीर आहेत.
शाहीर
शाहीर बुवा,
तरी लांब असले तरी आम्ही त्यांची आठवण काढतोय. व्हिडिओ जर बघत असाल तर लवकर या.
बघणारच, नक्की बघणार काका. काका व्हिडिओ बघत असाल तर या नक्की.
बुवा आलाय, बुवा
आणि
नाद नाही बाई, तुला तुला करतो थांब ना वेळ.
आमचा बुवा आहे, बुवा.
अरे तुला
रित्या आला, रित्या आला.
अरे त्याला
तुला गणपती आहेत ना, बाणायला आलास
दिसलाच नाही.
अरे हा,
दिसणार आहे तो बाहेर.
घरात गणपती आणि बाहेर फिरतोय.
बाहेर भेटू.
हा हा नमुना.
काय बोलणार आहे दादा?
आणि त्या नितीन नाही पाठवला.
काय इज्जत आहे काय?
हा पप्पाचा वाटा चालू नाही.
अरे काय रे टोपी. हा बाबा
हा पप्पाचा वाटा चालू नाही.
डोलकी डोलकी सेट.
नाही, एडिटर आहे भाई
Editor editor
<laughs>
तो पण सोड, तो पण विषय आहे.
Mauli music VRK.
हा भाई काका व्हिडिओ बघत आहे, काका नक्की या,
गुलाबजाम
हा
जाऊया.
बिहार की गुलाबजाम, रितेश कदम.
हा गुलाबजाम.
दिवाचा गुलाबजाम. दिवा दिवा गुलाबजाम.
तर आता आरती चालू केली आणि आम्हाला लेट झालंय, ते बराच लेट झालंय. इकडे आरती चालू केली, जातो. आणि पाऊस पण आला त्यात, लेट झालं तर धावत जाऊया. बोलवलं लेट झालं.
देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू, आरती ओ वालू, देव जय देव. पडले केले प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा,
आरती ओ वालू, आरती ओ वालू.
जय देव जय देव.
राव स्वामी शंकरा आरती ओ वालू आरती ओ वालू तुझ गौरा जय देव जय देव. वारी तुझविन संसारी अणाकनाचे अंबे करुणा विस्वारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकटी वारी जय देव जय देव. सुरवरीश्वर दे तारक संजीवनी जय देव जय देव.
मंडळी तुमचं हा हे धर माझं.
सतीजशीतली आरती झालेली आहे. आता बबननाथ मंदिर चाललोय. ओके काय
मी नाही बोल टालबिल वाजत, आपण टालबिल नाही वाजत.
चल चल बस झाला चल इज्जत.
अरे आम्हाला दाखवा, मी आता पुढच्या वर्षी दिसलो तर ठीक.
हा आमचा बुवा आहे, आमचे बुवा नाद नाही.
हा मला सध्या मी आज वर्षान गणपतीला आलो आहे, पुढच्या वर्षी येणार आहे, आज वर्षी पण येणार, पुढच्या वर्षी पण येत राहणार.
जयदेव जयदेव. हा हा ओके.
हो, मी कधी आलो नव्हतो, आज 5 का 6 वर्षांनी मी गणपतीला येत आहे.
हा
आज गणपती आम्ही पहिली आरती सतीश मार्कांच्या इथे जाऊन आलेलो आहेत.
हा फुल इज्जत.
आता आम्ही बबन मार्कांच्या घरी जात आहेत आरतीसाठी.
हा
सर्व आमची मंडळी, सर्व पोरं लोक जात आहेत आरतीसाठी.
हा
सगळ्यांना नमस्कार, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
बरं या पुढच्या अजून गेले नाहीत बाप्पा. काय
त्याला ते ब्लॉग बनवलं बनवलं इकडे.
ते ब्लॉग बनवले आता तर बघ ना. ए शूट कर ना विनायक जरा, जास्त नको असं मागे येते.
सुपरस्टार झालीच नाही करता.
बबनदादांची पण आरती झालेली आहे. बघा, सर्वजण मंडळी बाहेर आहेत. आणि टिक्का भाई इथं कुठं लावलं, टिक्का लय बेकार लागलाय. काय विषय नाही, टिक्का देवाचा टिक्का आहे. नाही, चला आता घरी. हे चप्पल शोधा, चप्पल शोधा, हे चप्पल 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 ढापून इथे ढापली विषय ते रात्री ढापायचं.
ओके, काढू नको.
चल, मी जातो घरी आहे रात्री. या.
हे कोणी दिलं तुला?
बाय.
जातोय जेवण करायला, नंतर येऊ संध्याकाळी.
Okay okay. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ एवढीच होती. व्हिडिओ पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, see you, bye.